नमस्कार, बातमीपत्रात आपल्या सगळ्यांचं स्वागत करते. महत्वाची बातमी पाहूया. महात्मा फुले ब्रिगेड सामाजिक संघटनेच्या वतीने मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना शेतकऱ्यांची कर्जमाफी झाली पाहिजे या संदर्भात धामणगाव तहसीलदार यांना निवेदन देण्यात आलं आहे. यावेळी महात्मा फुले ब्रिगेडचे युवा जिल्हाध्यक्ष विशाल ठाकरे, उपाध्यक्ष आशिष मानकर, सरचिटणीस नागेश लुटे, समाजसेवक अशोक काळे व कर्मयोगी फाउंडेशन उपाध्यक्ष चंद्रशेखर कडू, संतोष वाघमारे व सर्व महात्मा फुले ब्रिगेडचे पदाधिकारी, शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. जर सरकारने शब्द देऊन जर कर्जमाफी केली नाही तर आम्ही आंदोलन करू, असा इशाराही यावेळी महात्मा फुले ब्रिगेडतर्फे देण्यात आलेला आहे. संघटना ही शेतकऱ्यांसाठी लढणारी आहे, म्हणून शेतकऱ्यांच्यावर कुठलाही अन्याय झाला तर आम्ही खपवून घेतल्या जाणार नाही, असंही आवाहन यावेळी करण्यात आलं आहे.
त्यांनी शेतकऱ्याची सरसकट कर्जमाफी करावी. जो भाजप सरकारने जो शब्द दिला शेतकऱ्यांना तो पूर्ण करावा. जर त्यांनी शब्द पूर्ण केला नाही तर आम्ही महात्मा फुले ब्रिगेड फार मोठं जाहीर आंदोलन आम्ही शेतकऱ्यासाठी करू. आणि हे महात्मा फुले ब्रिगेड हे शेतकऱ्यासाठी काम करणारी संघटना आहे, तेव्हा कोणत्याही शेतकऱ्यावर सरकारने अन्याय करू नयेत हे सरकारला या व्हिडिओच्या माध्यमातून, या बातमीच्या माध्यमातून, निवेदनाच्या माध्यमातून देवेंद्रजी फडणवीस साहेबांना माझं आव्हान आहे.